एका महाराष्ट्रातील पर्यटकाच्या डोळ्यातून पाहिलेला पहलगाम हल्ला 2025. मी वाचलो, पण माझे सगळे हरवले. पहलगाम हल्ल्याची सजीव साक्ष. एका महाराष्ट्राच्या तरुणाची कहाणी. माझं नाव अनिकेत देशमुख. वय 28. मूळचा पुण्याचा. IT कंपनीत काम करत होतो. आयुष्यात पहिल्यांदाच इतकं लांब कुठे फिरायला जायचं ठरवलं होतं. तेही माझ्या चार मित्रांसोबत. पहलगाम हे नावच स्वप्नासारखं वाटायचं. फोटो बघूनच मन वेडं व्हायचं. आणि मग आम्ही पाच जण निघालो, एक सुंदर आठवडा घालवायला. पहलगाममध्ये आमचं पहिलं पाऊल. पहलगामला पोहोचलो. त्या ठिकाणी निसर्ग इतका सुंदर होता की क्षणभर वाटलं, आपण भारतात नाही, एखाद्या स्वित्झर्लंडमध्ये आहोत. ते ताजं थंड हवामान, हिरव्या कुरणात चालणारे टट्टू आणि प्रामाणिक हसणारे स्थानिक लोक. त्या वातावरणातच आम्ही हरवून गेलो. आम्ही ठरवलं, बायसरन व्हॅली पाहायला जायचं टट्टूवर बसून. तिथून जे दृश्य दिसतं ते अगदी पोस्टकार्डमध्ये छापून टाकावं असं. आम्ही पाच जण होतो. मी, आदित्य, नेहा, समीर आणि पूजा. त्या क्षणाची सुरुवात 22 एप्रिल. आम्ही सकाळी लवकरच निघालो होतो. टट्टूवर बसलो, फोटोज घेतले, हसत खेळत जंगलात जात होतो. एक टूर गाईड होता आमच्यासोबत. नाव होतं शौकत. खूप प्रेमळ माणूस होता. आम्हाला सांगत होता, "सर, इथे फार पूर्वी बर्फ झिरपत असे, पण आता हवामान खूप बदललंय." साधारण 3 वाजताच्या सुमारास आम्ही एका छोट्याशा मोकळ्या जागेत आलो. बाजूला इतर पर्यटक होते. काही खाणं खात होते, काही सेल्फी घेत होते. आणि त्या क्षणी अचानक गोळीबार सुरू झाला. हल्ला! माझं डोकं एकदम सुन्न झालं. आधी वाटलं कोणीतरी फटाके फोडतंय की काय. पण समोरच एक व्यक्ती जमिनीवर कोसळली. त्याच्या छातीवरून रक्त वाहत होतं. आणि मग मी पाहिलं, पाच जण सैनिकी वेशात समोर उभे होते. पण त्यांच्या हातात बंदुका होत्या. ते लोक आमच्याकडे येत होते. लोक पळायला लागले. कोण ओरडत होतं, कोण झुडपात लपायला बघत होतं. माझा मित्र समीर ओरडत म्हणाला, "नेहा, पटकन इकडे ये." पण त्या क्षणी गोळी झोपली. नेहा माझ्या डोळ्यासमोर कोसळली. तिचा हात थरथरत होता. तिच्या डोळ्यात एकच प्रश्न होता, का? का? मी लपलो, पण मी हरवलो. मी शौकतसोबत एका मोठ्या दगडामागे लपलो. माझ्या अंगावर धूळ, झाडांची पाने आणि काळजीचा भार होता. समोर आदित्य रक्ताने माखलेला पडलेला. मी हलूनही शकत नव्हतो. गोळीबार सुमारे 5 ते 7 मिनिटं चालू होता. पण ती 7 मिनिटं माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी शिक्षाच होती. शांतता आणि मृत्यू.
शेवट सगळं शांत झालं, पण ती शांतता म्हणजे एक भयंकर शांतता होती. आसपास बघितलं. 26 मृतदेह, त्यात माझे चार मित्र होते. समीर, नेहा, आदित्य, पूजा. माझा जीव वाचला, पण मला वाटलं खरं तर मीच मरण पावलो आहे. शौकतचं धैर्य आणि बळी. त्या दिवशी शौकतने अनेक पर्यटकांना झाडामागे लपवून वाचवलं. पण जेव्हा तो एका लहान मुलीला घेऊन पुढे धावत होता, तेव्हा हल्लेखोरांनी त्याला गोळी घातली. शौकत माझ्यासमोर पडला. तोच शेवटचा आवाज त्याच्या तोंडून आला, बचाओ, बचाओ, बचाओ. रुग्णालयात आणि नंतर. मी 24 तासांनी रुग्णालयात दाखल झालो. मानसिकदृष्ट्या पूर्णपणे खचलेलो. पोलिसांनी चौकशी केली, फोटो दाखवले, मृतदेह ओळखायला लावले. मी माझ्या मित्रांच्या पालकांना फोन केला. काहींचं दुःख शब्दात सांगता येत नाही. मी काय सांगणार? त्यांची मुलं माझ्यासोबत फिरायला गेली होती आणि परतलीच नाहीत. सरकार, समाज आणि प्रश्न. सरकारने दोषींवर कारवाईचे आश्वासन दिलं. काही दिवस सोशल मीडियावर संताप उसळला. पण मी विचार करतो, हे सगळं थांबेल कधी? हे आमचं कशासाठी होतं? आम्ही फक्त फिरायला आलो होतो. फोटो काढायला, निसर्ग अनुभवायला. आम्ही सैनिक नव्हतो, राजकारणी नव्हतो, धर्मप्रसारक नव्हतो. मग आमचा गुन्हा काय? शेवटचा संदेश. आजही मी कधी डोळे मिटतो, तेव्हा नेहाचा चेहरा, समीरचं हसणं आणि शौकतचा शेवटचा शब्द, ते पुन्हा पुन्हा आठवतं. माझा जीव वाचला आहे आणि म्हणूनच मला ही गोष्ट सांगणं गरजेचं वाटतं. जे घडलं ते फक्त बातम्यांमध्ये पाहू नका. ते खरं आयुष्य होतं, खरं दुःख आणि खरा मृत्यू. पहलगाम हल्ल्यात बळी गेलेल्यांना विनम्र श्रद्धांजली आणि ज्यांनी वाचवण्यासाठी जीव पणाला लावला त्यांना सलाम. मित्रांनो, ही कथा मला वाचन करत असताना खरंच अंगावर शहारे आले. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्याही नोंदण्या लिहा कमेंट बॉक्समध्ये, मी नक्की वाचेन. धन्यवाद.